शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजच्या नंबर वन टिप्स तुमच्यासाठी काय असतील, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गोडीबार छाटणीत या वर्षी घड जिरू नये म्हणून कोणत्या नंबर वन टिप्स आपल्याला वापरायच्या आहे आणि त्या कधीपासून कुठपर्यंत वापरायच्या त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, या वर्षी आपल्याला खरड छाटणीमध्ये सूर्यप्रकाश खूप कमी मिळाला आणि बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी काडी व्यवस्थितरित्या तयार झाली नाही. मग अशा वेळेस आपण सगळ्यात महत्त्वाचं आपण जाणून घेणार आहोत की घड गोळीवर का जातात, घड जिरतात का, त्या संदर्भामध्ये पहिलं आपण एक दोन तीन मिनिटाचं विश्लेषण करत असताना मित्रांनो आपण या ठिकाणी पोंगा स्टेज म्हणजे शेंगदाणा फुटलेल्या स्टेजमध्ये आपण उभे आहोत. मी तुम्हाला सांगणारच आहे की त्या पद्धतीत आपण कसं कामकाज केलं पाहिजे. पण सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांच्या छाटण्या बाकी आहेत, <coughs> जिथं सूर्यप्रकाश मिळाला नाही, काडी थोडी अपरिपक्वता वाटते आणि सातत्याचा आपण जर बघितलं अशी दलदल, ही दलदल जर असेल छाटणीनंतर तर आपल्याला त्या ठिकाणी काडी कितीही चांगली असेल तर आपल्याला वापसा कंडिशन न मिळाल्यामुळं वेलीमध्ये विशिष्ट प्रकारचं जिब्रालिन त्या ठिकाणी वाढतं. म्हणजे हवेतील एक्सेस नायट्रोजन असेल, नायट्रोजन, अमोनिकल नायट्रोजन याच्यामुळं वेलीतील जिब्रालिन लेवल वाढतं आणि सायटोकॉनिन लेवल कमी होते आणि त्यामुळं जसंही पोंगा फुटतो आणि तिसरं पान येतं, घड बाहेर येतो, त्यावेळेस तो घड गोळी होतो, सफेद होतो, बाळीवर जातो, तो होऊ नये म्हणून. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जिथं काडीची अपरिपक्वता आहे त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं, ज्यांच्या छाटण्या बाकी आहेत तिथं तुम्ही इथेफॉनचा वापर चांगल्या पद्धतीने करा, पानगळ चांगल्या पद्धतीने करून घ्या, पानगळ शंभर टक्के करून घ्या. पानगळ झाल्यानंतर डोळा कुठंतरी जागा सोडतोय त्यावेळेस तुम्ही पानगळ शंभर टक्के झाली, डोळा जागा सोडतोय त्यावेळेस तुम्ही छाटणी करा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हायड्रोजन सायनामाइडचा वापर करा. आणि त्याच्यासाठी तुम्हाला या बेडमध्ये किंवा या बोधामध्ये वापसा कंडिशन येणं गरजेचं आहे. ज्या वेळेस तुम्ही इथेपॉनचा वापर करतात, पानं ओले असतील तर इथेपॉनचा रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येणार नाही, ज्याला इथेल नावाने आपण ओळखतो. पहिली पानगळ व्यवस्थितरित्या करून घ्या. पानगळ तुमची शंभर टक्के झाली, डोळा कुठेतरी जागा सोडतोय त्यावेळेस खरड छाट गोडीवार छाटणी करा, व्यवस्थितरित्या हायड्रोजन सायनामाइड त्या ठिकाणी योग्य वापर त्या ठिकाणी करा. आता आपण डायरेक्टली घड जिरू नये म्हणून कोणत्या नंबर वन टिप्स आपण वापरल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ नीट ऐकून घ्या. आपण जर बघितलं शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही आहे ही शेंगदाणा शेंगदाणा कुठंतरी असा फुटतोय आणि ही शेंगदाणा अवस्था आहे, शेंगदाणा स्टेज, बटन स्टेज नंतर ही शेंगदाणा स्टेज, शेंगदाणा असा कुठंतरी फुटतोय, हा बारीक घड बाहेर यायला तुम्हाला म्हणजे कॅमेरा दिसणार नाही. <coughs> इथं तुम्हाला वेलीतील सायटोकॉनिन सायटोकॉनिन लेवल जर व्यवस्थितरित्या टिकून ठेवायची असेल, सायटोकॉनिन म्हणजे काय की एक हार्मोनचा प्रकार आहे, एक संजीवकाचा प्रकार आहे सायटोकॉनिन. हे सायटोकॉनिन वेलीत जर या वातावरणामध्ये खाली इतकी गजगज आहे, मोठा पाऊस होतोय, छाटणीच्या अगोदर मोठा पाऊस होतोय, अशा पद्धतीने चिखल आहे, तिथं आपल्याला त्या ठिकाणी चांगलं वापसा कंडिशन नाहीये आणि त्याच दरम्यान आर्द्रता वाढते, त्याच दरम्यान हवेतील एक्सेस नायट्रोजन असेल, अमोनिकल नायट्रोजन असेल, हा काय करतो की जिब्रालिनचं प्रमाण वाढवून त्या ठिकाणी शेंडा पळायला सुरुवात करतं आणि मग कुठंतरी चौथ्या पानावर घड बाहेर येताना तो सफेद दिसतो, तो बाळीवर जातो, तो गोळीवर जातो, गोळी होतो. तो होऊ नये म्हणून सायटोकॉनिन ही जी काही संक म्हणजे हा जो काही संजीवक आहे किंवा हे जे हार्मोन्स आहे, हे सायटोकॉनिन वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे सायटोकॉनिन वाढवण्यासाठी आपल्याला ही जी महत्त्वाची स्टेज आहे, हा जो शेंगदाणा आहे, हा शेंगदाणा पूर्ण बागेमध्ये असा शेंगदाणा फुटतोय, ही शेंगदाणा स्टेज आहे. या स्टेजला आपल्याला बाजारात मिळणारं सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी जे केमिकल आहे, ज्याला आपण सीपीपीयू नावाने ओळखतो, ते सीपीपीयू आपल्याला या शेंगदाणा स्टेजला आपल्याला त्या ठिकाणी पहिली फवारणी करायची आहे. मग तुमचा दिवस नववा, दहावा, अकरावा असू शकतो बागेच्या वयानुसार, बागेच्या वयानुसार असेल, तुमच्या मातीच्या पोतानुसार असेल, पण तुम्हाला ही स्टेज सांगितली. हा जो काही शेंगदाणा स्टेज आहे, शेंगदाणा तुमचा सत्तर ऐंशी टक्के बागेमध्ये असेल शेंगदाणा स्टेज आणि तीस टक्के शेंगदाणा फुटतोय, त्यावेळेस दोनशे लिटरला दोनशे ते अडीचशे मिली त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचंय. चांगल्या दर्जाचं सीपीपीयू, चांगल्या दर्जाचं सीपीपीयू त्या ठिकाणी फिनिक्स हायटेकचं बेरिऑन अडीचशे ते तीनशे मिली घेऊ शकतात. त्याचप्रमाणे ॲजिटेक सीपीपीयू बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वापरलं. त्याचप्रमाणे वेगवेगळे सीपीयू आहे, पक्क्या बिलामध्ये ते सीपीपीयू घ्या अडीचशे ते तीनशे मिली. त्याच्यासोबत डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ द्यायचा नाही, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी डावणी किंग पाचशे मिली आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आता मॅग्नेशियम सल्फेट का घ्यायचंय? सायटोकॉनिन लेवल आपण पुढच्या पाच सहा दिवसात वाढवण्यासाठी सीपीपीयूचा वापर करणार आहोत, झिरो झिरो पन्नासचा वापर करणार आहोत, झिरो बावन्न चौतीसचा वापर आपण करणार आहोत. ज्या वेळेस फॉस्फरस आणि पोटॅश लेवल आपण वाढवली त्यावेळेस मॅग्नेशियमची कमतरता आपल्या बागेमध्ये जाणवायच्या संभावना त्या ठिकाणी असतात, म्हणून या पहिल्या स्प्रेमध्ये आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर त्या ठिकाणी करतो. दुसरा फवारा आपल्याला काय घ्यायचा आहे, दुसरा स्प्रे आपल्याला काय घ्यायचा आहे, शेंगदाणा पूर्णपणे दुसऱ्या दिवशी फुटून आलेला आहे, कुठंतरी घड बाहेर दिसतोय, कुठंतरी घड बाहेर दिसतोय आणि तो घड दिसताना आपल्याला कमकुवत वाटतोय, त्यासाठी आपल्याला पुढचा स्प्रे डावणी मिल्डू असेल, करपा असेल, या सगळ्या गोष्टी आणि सायटोकॉनिन लेवल वेलीतील टिकून ठेवण्यासाठी आपल्याला दुसरा जो फवारा आहे, दुसरा जो स्प्रे आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. कुमानेल झायरामचा वापर आपल्याला दोनशे लिटरला पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस आता आपल्याला या ठिकाणी का का घ्यायचंय? फॉस्फरस लेवल, फॉस्फरस लेवल वेलीतील आपल्याला टिकून ठेवायची. फॉस्फरस लेवल वेलीतील टिकून ठेवण्यासाठी आपल्याला ही जी स्टेज येते, ही जी स्टेज येते, आता हा गड बघा, इथं दोन गड आपल्याला दिसत आहे. आता तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो अगदी कॅमेऱ्याच्या जवळ जाऊन. हे दोन बंच, हा बंच दिसला तुम्हाला?
याला अगोदर काल आपण ॲजिटेक C P P U ॲजिटेक C P P U त्याच्यासोबत डावनी किंग आणि मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे केला. आज आपण स्प्रे करतोय या स्टेजला कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि वेस्पा साठ मिली. पुढच्या दिवशी आपल्याला स्प्रे करायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला सायटोकॉनिन लेवल आपण दोन स्प्रेमधून वाढून घेतली. आपल्याला आता काय करायचंय, आपल्याला त्या ठिकाणी डावणी मिल्डू असेल, करपा असेल, याचा प्रतिबंध कसा करता येईल, त्यासाठी कोणतं बुरशीनाशक वापरायचंय. त्याचप्रमाणे घडाचा दर्जा सुधारवण्यासाठी अमिनो ऍसिडचा वापर आपल्याला करत असताना त्याच्यासोबत आपण काय घेतलं पाहिजे. अमिनो ऍसिड वापरत असताना प्लॅटिनम तुम्हाला अगदी स्वस्त दरामध्ये मिळतं, ते दोनशे लिटरला पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत कुठलंही चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी अँट्राकॉल असेल, एखादं चांगलं तुम्हाला घ्यायचं असेल, सूर्यप्रकाश मिळाला असेल तर तिथं कर्जेट सारखं चारशे पाचशे ग्रॅम बुरशीनाशक घेऊ शकतात. अँट्राकॉल, झेड अठ्ठ्याहत्तर, एम पंचेचाळीस किंवा कर्जेट सारखं बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी वापरा. अमिनो ऍसिडचा वापर आपल्याला का करायचा आहे, आपण सायटोकॉनिन लेवल वाढवत असताना जिब्रालिन लेवलला आपण त्या ठिकाणी थांबवतोय. हवेतील एक्सेस नायट्रोजन आपल्या वेलीकडे येऊ देत नाही. जमिनीतून तर आपण काहीच देऊ शकत नाही. वापसा कंडिशन नाहीये जमिनीमध्ये आणि ज्या वेळेस जमिनीमध्ये छाटणीच्या अगोदर वापसा कंडिशन नाही, छाटणीनंतर मोठा पाऊस होतोय, त्यावेळेस या समस्या येतात. काडी कितीही चांगली तुमची दर्जेदार असेल, घड कितीही सशक्त तयार झाला असेल तर ह्या अडचणी तुम्हाला येऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता आपण आलो होतो अमिनो ऍसिड झिरो झिरो पन्नास आणि एखादं चांगलं बुरशीनाशक. यानंतर आपल्याला पुढचा फवारा काय करायचा आहे, पुढचा स्प्रे तुम्ही नीट लक्षात घ्या. तीन फवारण्या तुम्हाला सांगितल्या. याच्यामध्ये कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा घेत असताना उडद्याचा प्रादुर्भाव असेल तिथं मेटाडोर तुम्ही एक मिली प्रति लिटर त्या ठिकाणी वापरू शकतात, म्हणजे दोनशेला दोनशे मिली मेटाडोर वापरू शकतात. त्या अगोदर तुम्ही अल्फामेथ्रिन दिला असेल, डेंटासो दिला असेल, खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्याच दरम्यान जर पाऊस थांबतोय, बेड तुमचा असा सुकलेला दिसत असेल, हलकी जमीन आहे, तिथं अर्धा पाऊण तास पाणी द्या. अर्धा पाऊण तास पाणी द्या. या ड्रीपमधून तुम्हाला तीन ते चार किलो झिरो बावन्न चौतीस आणि दोन किलो सल्फर या खताची मात्रा आपल्याला देऊन घ्यायची. झिरो झिरो पन्नास प्लॅटिनम आणि एम पंचेचाळीस अँट्राकॉल किंवा कर्जेटचा स्प्रे आपण केला. त्यानंतर पुढचा स्प्रे आपल्याला होमोब्रोसनाइट घ्यायचंय. होमोब्रोसनाइट का घ्यायचंय, परत एकदा तुम्हाला सांगतो की वेलीमध्ये ज्या हालचाली चालू असतात, जे वातावरण आहे, सातत्याने होणारा पाऊस, पडणारा सकाळचं दव बादळ, तिथं नायट्रोजन लेवल वाढते, अमोनिकल नायट्रोजन वाढतो आणि त्याच्यामुळं सायटोकॉनिन लेवल वेलीतील कमी होते आणि सायटोकॉनिन लेवल आपल्याला कमी न होऊ देता घड सशक्त बाहेर आणत असताना चौथा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्याला कुठलंही चांगल्या दर्जाचं होमोब्रोसनाइट तुम्ही शंभर मिली घ्या. त्याच्यामध्ये पोटॅशियम सोनाईट, ज्या पोटॅशियम सोनाईटमध्ये पोटॅश आहे, सल्फर आहे, मॅग्नेशियम या तीन अन्नद्रव्यांचं एकत्र संगोपन केलेलं पोटॅशियम सोनाईट तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम घ्यायचंय. त्याच्यासोबत तुम्ही बोरान शंभर ग्रॅम घेऊ शकतात. एक चांगलं बुरशीनाशक वापरत असताना तुम्ही परत एकदा एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरू शकतात. आणि त्यानंतर जवळजवळ तुमचा चौदावा पंधरावा दिवस आलेला असेल आणि त्याच दरम्यान तुम्हाला त्या घडाला सशक्त करत असताना, जसं तुम्हाला सांगतो, आता इथं जर बघितलं आपण, हा जो घड बाहेर आलेला आहे, परत एकदा शेतकऱ्याचं थोडं नुकसान करतो. हा घड दिसतो का तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये? कॅमेरामॅन तुला दिसतोय? हा घड दिसतोय? असा घड बाहेर येतोय. त्यावेळेस तुम्ही देताय प्रोसेल, पोटॅशियम सोनाईट, बोरान आणि एखादं चांगलं बुरशीनाशक. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला हा घड पूर्णपणे बाहेर आलेला असेल, बागेमध्ये चौदावा पंधरावा दिवस असेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, हे जे काही सूक्ष्म घड आहे, हे कमकुवत घड आहे, वाटतंय तुम्हाला हे घड बाळीवर जातील, हे घड सफेद होतील, अजिबात होणार नाही. त्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून जी प्रोसेस सांगितली मी, म्हणजे शेंगदाणा स्टेज, शेंगदाणा तीस टक्के फुटतोय, शेंगदाणा स्टेज, त्यानंतर शेंगदाणा पूर्णपणे फुटला, घड कुठंतरी बाहेर येतोय, त्यानंतर काय स्प्रे करायचं आहे तुम्हाला चौदाव्या दिवशी त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे करू शकता प्रोसेल, पोटॅशियम सोनाईट, बोरान आणि एखादा बुरशीनाशक. नंतर जर परिस्थिती तुम्हाला चांगली वाटते, पुढच्या दोन दिवसामध्ये फेल काढायची, वांसफूट काढायची, तर त्यावेळेस तुम्हाला एकरी चारशे लिटर पाण्यामधून वारंवार गेल्या तीन वर्षापासून, आणि एक गोष्ट आजच्या व्हिडिओमधून सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस Doctor_Kisan तीन वर्षापासून मी तुम्हाला हा स्प्रे सांगतोय आणि कुठलाही स्प्रे सांगत असताना कमीत कमी वीस ते पंचवीस शेतकरी जे Doctor Kisanच्या अगदी जवळचे आहे, जे नुकसान सहन करू शकतात, त्या ठिकाणी त्या ट्रायल होतात आणि त्या ट्रायलमध्ये जर सक्सेस रिपोर्ट आला तर तुमच्यापर्यंत तो स्प्रे सांगितला जातो. ही गोष्ट त्या ठिकाणी दखल करून घ्या. आता तुम्हाला कमकुवत घड वाटतोय, त्याला सक्षम करायचंय आणि फेलला तीन दिवस बाकी आहे, तर तुम्ही पहिला स्प्रे त्या ठिकाणी म्हणजे चौथा पाचवा स्प्रे मी सांगितल्याप्रमाणे पहिला तुम्हाला सांगितलं ॲजिटेक सीपीपीयू शेंगदाणा फुटताना, त्याच्यानंतर कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा सांगितलं, त्याच्यामध्ये कीटकनाशक मेटाडोर सांगितलं, त्यानंतर प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरान एखादं चांगलं बुरशीनाशक सांगितलं, त्यानंतर पीडीएस पोटॅशियम डायआर्थोफॉस्फेट दोनशे लिटरला चारशे ग्रॅम, त्याच्यामध्ये एखादं चांगलं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला चांगल्या दर्जाचा घड बाहेर आणायचा आहे आणि फेल काढायची, तर चारशे लिटर पाण्याला एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, जो घडाला सक्षम बनवू शकतो तो सक्षम एक लिटर घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जिब्रालिक ॲसिड म्हणजे जीए अर्धा ग्रॅम घ्यायचा आहे आणि सिक्स बी एक ग्रॅम आणि ॲक्रोबॅट जे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे ते दोनशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस जे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे ते दोनशे ते तीनशे ग्रॅम. हा स्प्रे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सरळ तुम्ही वांसफूट काढू शकतात. चांगल्या दर्जाचा माल घड जिरू नये म्हणून शेतकरी बांधवांनो मी अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की बाजारात आता असंख्य औषधं असतील, असंख्य दर्जाचे प्रोडक्ट असतील, पण माझ्या माहितीप्रमाणे या पलीकडे जर चांगली माहिती तुमच्याकडे असेल आणि याच्यापेक्षाही तुम्हाला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळत असतील तर नक्की ते वापरा. पण गोरगरीब शेतकरी आणि ज्यांच्याकडं म्हणजे बऱ्याचशा वेळा आपण बघतो की शेतकरी बांधवांनो की आपला उत्पादन खर्च आपल्याला कसा कमी ठेवता येईल त्यासाठी ह्या खूप चांगल्या उपाययोजना तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या छाटण्या अजून बाकी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण सूचना आहेत. पंधरा वीस दिवस छाटण्या बाकी असतील पाच दहा ऑक्टोबरला, किंवा ज्यांनी इथेफॉनचा वापर केला पानगळ शंभर टक्के होऊ द्या, पानगळ होऊ द्या, डोळ्याला थोडी जागा सोडू द्या, त्यानंतर छाटणी करा. चार दिवस तुम्ही दोन तीन दिवस पानगळ शंभर टक्के झाल्यानंतर निरीक्षण करा, डोळा जागा सोडतोय, डोळा जागा सोडतोय, नाही सोडते जाऊन बघा डोळा थोडं जागा सोडतोय. तिसऱ्या दिवशी जागा सोडली त्या ठिकाणी गोडीबार छाटणी घेऊन टाका, हायड्रोजन सायनामाइडचा वापर करा. जसंही शेंगदाणा स्टेज येईल तिथून मी सांगितलेल्या पाच सहा फवारण्या करा. शंभर टक्के तुमचा घड जिरणार नाही, घड गोळीवर जाणार नाही, घड सफेद होणार नाही, बाळीवर जाणार नाही. आणि घडाचा सांगाडा चांगला बनवण्यासाठी सतरा ते पंचवीस दिवसामध्ये काय कामकाज करायचं येत्या तीन चार दिवसामध्ये तो व्हिडिओ मी तुम्हाला देईल. आजचा हा व्हिडिओ घड जिरू नये म्हणून अगदी सोप्या बेस्ट त्या ठिकाणी नंबर वन टिप्स देण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.